नमो आदेश माऊली हो, जय श्रीराम. मी संदीप अशोक काळे, Aarya Jyotishalay And Healing Center तुमचं स्वागत करतो. माऊली हो, आपण एक समोर यंत्र बघत आहात स्क्रीनवर. हे यंत्र तुम्हाला जर शक्य असेल तर भोजपत्रावर हे इथे यंत्रामध्ये जरी म्हटलेलं आहे दीपावलीच्या दिवशी हे भोजपत्रावर लिहून तुम्ही तुमच्या व्यापाराच्या ठिकाणी ठेवायचं आहे, तरी असं काही नाही आहे. तुम्ही वर्षामध्ये एखादं ग्रहण असेल किंवा सर्वार्थसिद्धी योग असेल किंवा 3.5 मुहूर्तापैकी एखादा मुहूर्त असेल त्यावरही हे यंत्र तुम्ही लिहून भोजपत्रावर लिहून अष्टगंधाच्या शाईने लिहू शकता. अष्टगंधापेक्षाही महत्त्वाची जी शाई असते जिच्यामध्ये अस्सल केसर, गोरोचन, कस्तुरी, अंबर ह्या सगळ्यांचं मिश्रण करून काम्या सिंदूर वगैरे मिश्रण करून जे शाई बनवली जाते, एक विशिष्ट शाई असते, ती खूप महाग असते, कारण यामध्ये जे द्रव्य टाकले जातात ते खूप दुर्मिळ आहेत, फार क्वचित लोकांनाच त्या गोष्टींबद्दल माहिती आहे. तर त्या सर्व ज्या गोष्टी आहेत त्याच्याने त्याचं मिश्रण करून हे तुम्ही जी शाई तयार कराल तर भोजपत्रावर हे यंत्र असंच लिहायचं आहे. पहिले तुम्ही तो बॉक्स काढून घ्यायचा आहे, नंतर त्याच्यावरचा तो शंकू काढून घ्यायचा आहे, डायमंड शेप जो दिसतोय, आणि अंक लिहिताना तुम्ही 1पासून सुरुवात करायची, मग 1 2 3 4 असं 9पर्यंत हे पूर्ण अंक लिहून हे जे तुमचं जे पण कुठलं आराध्य दैवत आहे त्या आराध्य दैवताच्या मंत्राने याला अभिमंत्रित करा आणि आपल्या व्यवसाय व्यापाराच्या ठिकाणी, पूजेच्या ठिकाणी तुम्ही ठेवू शकता, तिजोरीमध्ये तुम्ही ठेवू शकता. तुम्हाला तुमच्या व्यवसायामध्ये एक जी सकारात्मक ऊर्जा आहे ती जाणवायला सुरुवात होईल, तुमची ग्राहक वाढायला सुरुवात होतील, तुमचा व्यवसाय दिवसेंदिवस वाढायला सुरुवात होईल. असं हे अद्भुत व्यवसाय वृद्धिकारक यंत्र आहे जे शाबरीमध्ये आहे आणि हे शाबरी विद्येद्वारे बनविलेले यंत्र आहे. तर माऊली हो, नक्कीच हे करून बघा आणि याचे काय अनुभव येतात आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवाल. भेटूया उद्या नवीन विषयासह, तोपर्यंत नमो आदेश, जय श्रीराम.